नम्रतेशिवाय ज्ञान मिळत नाही आणि मिळाले तर ते टिकत नाही, टिकले तर ते शोभत नाही. म्हणून जीवनात योग्य ठिकाणी, योग्य व्यक्तीसमोर आणि योग्य वेळी नम्र झालेच पाहिजे. कसं वाटतंय तुम्हाला? पटलं तर घ्या.
बाय.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर तुम्ही म्हणताल आता सकाळी सकाळी ह्या कुठे निघलेल्या आहेत, तर मी निघालेली आहे नाशिकला माझ्या मुलासोबत. तर त्याची ना पोस्टिंग इकडे, म्हणजे त्याची कंपनीच्या कामामुळे तो इकडे आलेला आहे बँगलोरवरून. तर नाशिकला जायचं होतं. तर हा सिन्नर बायपास आहे आणि सिन्नरवरूनच आम्ही जाताना नाशिकला जात असतो. तर मलाही थोडीशी खरेदी करायची आहे आणि माझी बहीण जी आहे तिला मी भेटायला गेले नव्हते, जी की मुंबईला ॲडमिट होती, तर तिलाही पण आम्हाला भेटायचं होतं. तर आम्ही जात होतो बाईकवरती आणि आत्ता सध्या आहे ना थोडीशी थंडी वाढलेली आहे.
तर हा आहे.
कुंदेवाडी फाटा, तर इथे ना पाटे वरवंटे जाते वगैरे खूप छान मिळतात, पण म्हणजे जेव्हा आम्हाला न्यायचे होते तेव्हा आम्ही नेले नाही आणि बाईकवरती काही शक्य नाही. बघा इथून आतमध्ये रोड जातो कुंदेवाडीला आणि पुढे लागणार आहे आपल्याला आता सिन्नर. चला तर आपण आता प्रवासाला निघलेलो आहोत. तर म्हटलं चला हे तुम्हाला इथे सिन्नरचा एरिया आणि सिन्नरला जाताना कुठले कुठले ठिकाणं लागतात हे पण दाखवूया आणि प्रवासानं दरम्यान काय काय होतं आहे ते पण दाखवूया. आणि बऱ्याच दिवसानंतर मी छोट्या मुलासोबत जात होते. तर आलेलं आहे सिन्नर बघा. तर हे कब्रस्तान आहे वाटतं सिन्नरचं. तर हा इथे बघा हा बायपास आहे, हा जो आहे तो मारुती मंदिर आहे आणि तो घोटीला रोड जातो. तर आता आपण सिन्नरच्या स्टँडवरती जाऊ. तर मलाही माहिती नव्हतं, मी काही मुलाला बोलले नाही, मला वाटलं त्याला टाईम होईल म्हणून मी त्याला काही बोलले नाही की आम्ही नाश्ता नव्हता केलेला. मग त्यांनी बाईक तिथे थांबवली. तर सिन्नरच्या स्टँडच्या समोरच आपण इथे थांबलेलो आहोत आणि आपण आता वडापाव खाऊ.
तर इथं.
येताना जाताना बघत असतो इथे भगवती वडापाव म्हणून आहे, तर भरपूर सारी गर्दी असते. तर म्हटलं चला आता किती वेळ होतो पोचायला आणि पाहुण्यांच्या घरी एक तर बहीण पण आजारी आहे, तर मग आम्ही वडापावला इथे थांबलेलो. तर बघा गर्दी आहेच तिथे, तर म्हटलं तुम्हालाही थोडंसं दाखवू. आणि लोकांची लगबग चालू आहे गोधड्या वगैरे धुण्याची. तर आमच्या समोरच इथे गाडी लावलेली ती काढून घेतली वाटतं माझी टिकली लावावं लागेल आता, बघावं लागेल पर्समध्ये आहे. बघा टिकली लावून घेतली आहे, पर्समध्ये होती टिकली, शोधली आणि लावून घेतली. आता वडापाव खाते. ते बघा वैभवने वडापाव आणलेला आहे. तर आतमध्ये खूप गर्दी म्हणून मी इथंच खाते आता, गाडीवर म्हणजे गाडीवर ठेवलेला आहे त्यांनी.
तर हे समोर दिसतंय बघा सिन्नरचं स्टँड, मस्त स्टँड आहे आणि रस्ता पण खूप मोठा आहे. तर चला आता पुढच्या प्रवासाला निघलेलो आहोत आणि कुठे जाणार आहोत हेही तुम्हाला कळणार आहे पुढे. तर कुठे आम्ही थांबलेलो होतो. तर आत्ता आहे ना सकाळचे पावणे नऊ वाजले असतील, खूप लवकर निघालेलो होतो आम्ही. तर हा बघा, हा आहे स्टँडच्या समोरून आपण जातो ना तर तो एरिया आहे. तर हा घाटाचा एरिया आलेला आहे, ह्याला सिन्नरचा घाट म्हणतात. तर बाईक वैभवने खूप फास्ट घेतलेली होती, म्हटलं याला उशीर होईल. पण नंतर माझ्या भाचीचा पण फोन आला होता आम्हाला, तर आम्ही थोड्या वेळ माझ्या भाचीच्या घरी गेलेलो होतो. शिंद्याला माझी भाची राहते, रोडवरच गाव आहे त्यांचं आणि खूप मस्त स्वभाव आहे माझ्या भाचीचा. आम्ही लहानपणी म्हणजे आम्ही दोघीजणी बरोबरच्याच असू, थोड्या त्या माझ्यापेक्षा छोट्या आहेत, पण आम्ही एकत्र खेळलेलो आहोत लहानपणी. कारण का ती माझ्या आत्याच्या मुलीची मुलगी पण आहे, म्हणजे मला आत्यालाच दिलेलं आहे, त्याच्यामुळे आमची लहानपणापासूनच ओळख आहे आणि बॉन्डिंग पण खूप आहे. तर घाटातून जात होतो आणि इकडे बघा डोंगर बघा आणि सगळं आभाळ जे म्हणजे ढग जे आहे ते सगळं खाली आलेलं आहे. प्रवास करायला भारी वाटतं ना ह्या दिवसामध्ये. म्हटलं चला तुम्हालाही म्हणजे आमच्या गावापासूनचा तर नाही घेतला मी शूट, कारण आमच्या गावाच्या तिकडे रस्ते खूप खराब आहेत. पण इकडं नाशिक भाग म्हटलं ना की रस्ते खूप भारी आहेत. आमच्या इकडं कधी बांधणार आहेत काय माहिती नाही मला, पण म्हटलं चला तुम्हाला दाखवू आता सिन्नरचा घाट कसा आहे ते.
तर
बाच्याबाईच्या घरी आलेलो आहोत बघा, हे आहे माझ्या भाचीचं घर आणि त्यांचा स्वभाव म्हणजे खूप भारी स्वभाव आहे, सगळ्यांचा स्वभाव खूप भारी आहे. तर माझ्या भाचीने ना स्वयंपाक आम्ही जायच्या
आहे.
आता म्हणलं मामी ते
आधीच रेडी केलेला होता.
मला तर वास वेगळाच आला मच्छीसारखा.
हे नाही नाही चिकनचं कालवण आणलं आणलंय आणि मग काय काय स्वयंपाक बनवला.
हे बा भाच्याबाईच्या घरी आलेलो आहे आम्ही. भाच्याबाई काम करत.
आता म्हणलं पटकन आवरावा तर येतील त्या.
हा.
माझं काहीच आवरेल नव्हतं तुमचा जेव्हा फोन आला ना तेव्हा.
हा.
काय नाही काय नाही जाऊ. तर हे बघा मी पोहोचलेली आहे आणि बहीण माझी भाजीपाला घेते. तर खूप थकले प्रवासाने आणि मुलगा गेलेला आहे त्र्यंबकेश्वरला, आम्ही थांबले इथंच. तर हे बघा माझी बहीण अद्रक कोथिंबीर भाजीपाला घेते, तिची शेजारीची ही भाजीवाली. आणि आम्हाला जायचं आहे जरा बाहेर, म्हणजेच माझ्या बहिणीच्या मैत्रिणीकडं.
तर
चला उद्या जाणार आहे मी शॉपिंगला नाशिक सिटीमध्ये आणि कोणासोबत जाणार आहे, काय काय घेणार आहे सगळं तुम्हाला भेटणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला. प्लस माझ्या मावशीचं गळ्यातलं चोरीला गेलेलं आहे, त्याच्यामुळे तिच्याकडेही मी जाणार आहे. तर चला भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये.